पुण्यातील कल्याणीनगर भागात असलेला TOIT या हॉटेलमध्ये एक अपघात घडलेला आहे. खरं तर ज्या हॉटेलमध्ये जो व्यक्ती जेवणासाठी आलेला होता तो मद्यधुंद अवस्थेत होता आणि मद्यधुंद अवस्थेमधून ज्या पार्किंगमध्ये ज्याने गाडी पार्क केलेली होती तीच गाडी हॉटेलमध्ये घातली. या हॉटेलमध्ये ज्याने गाडी घातल्याच्या नंतर या ठिकाणचा एक व्यक्ती जो आहे त्या व्यक्ती अपघातामध्ये गंभीर जखमी झाला आणि गंभीर जखमी झाल्याच्या नंतर त्या व्यक्तीचा जो आहे तो मृत्यू झाला. सध्या आपण बघू शकतोय की सध्या हे जे गेट आहे ते गेट मात्र लावण्यात आलेलं आहे, मात्र याच्या आतमध्ये TOIT नावाचं जे हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये हा जो सर्व धक्कादायक जो प्रकार आहे तो घडलेला आहे. आपण बघू शकताय की हा कल्याणनगरचा जो भाग आहे, हा रोड आहे, जो पोर्शे अपघात प्रकार जो घडला होता तो याच रस्त्यावरती मद्यधुंद अवस्थेमध्ये या ठिकाणी ज्या व्यक्तीने गाडी चालवत दोन व्यक्तीचा जो आहे तो मृत्यू या या सर्व प्रकारामध्ये घडलेला होता आणि याच परिसरामध्ये आता या TOIT हॉटेलमध्ये जो आहे तो हा अपघात घडलेला आहे आणि या अपघातामध्ये एका व्यक्तीचा जो आहे तो सत्येंद्र मंडल नावाचा जो व्यक्ती आहे या व्यक्तीचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. कॅमेरामॅन सुशांत राऊत सोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.